खटाव तालुक्यातील बहुतांश भागात यावर्षी अपेक्षित पाऊस न झाल्याने तालुक्यातील शेती पाणी परिस्थिती अडचणीत आली आहे. त्यामुळे तालुक्यातील शेतकरी शेती पाणी प्रश्नावर न्याय मागत आहेत. तालुक्यातील शेतकरी हतबल झालेले आहेत. तालुक्यातील अंबवडे, बनपुरी, येरळवाडी, नढवळ, गणेशवाडी, कातर खटाव, पिंपळवाडीसह लाभ क्षेत्रातील गावाच्या शेतकऱ्यांची अवस्था पाण्याअभावी बिकट झाली आहे. तालुक्यात पावसाअभावी जमिनीतील पाण्याची पातळी खोल गेली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. शेती व पिण्याच्या पाण्याची समस्या, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्नही निर्माण झाला आहे. विहिरींनी तळ गाठल्याने पाण्यावाचून पिके अडचणीत आली आहेत. येरळवाडी मध्यम प्रकल्पाने तळ गाठला असल्याने शेती अडचणीत आली आहे.
स्टॉप केलंय ना? तर ते चालू. नमस्कार, मी रेवनाथ लक्ष्मण कालेकर, राहणार पिंपरी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. यावर्षी पाऊस कमी पडल्यामुळे हे बघा, हे पिकाचं कसं परिस्थिती आहे. त्यावेळी यावर्षी पावसाचं प्रमाण फारच कमी झालं आहे, त्यामुळं वड्याला विहिरीला पाणी नाही, त्याच्यामुळं पाणी काय देता आलं नाही, त्याच्यामुळे हे अशी पिकं दिसत आहेत. तर सरकारने शेतकऱ्यांचा विचार करावा अशी मी विनंती करतो आणि पाणी वगैरे सोडण्याची तरतूद करावी, एवढंच मी सांगू इच्छितो.